आज या ठिकाणी कोळवाडी ग्रामस्थ आणि सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. निमित्त आहे ते अनेक दिवसाचा जो काही प्रश्न आपला आहे तो कोळवाडीपासून जो काही लवणेरी मार्गे जो रस्ता आपण दगडखानीकडे जातोय त्या रस्त्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. कोळवाडी गावचे सरपंच सन्माननीय अतिशयताई कुराडे असेल आणि सर्वच आता मान्यवरांची नावं मी घेत नाही, वेळ घालवत नाही, पण सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात. आपलं मनापासून सर्वांचं मी ग्रामपंचायत कोळवाडी गावच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर हा जो रस्ता होतो अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, काही समस्या निर्माण होत्या, बरेच दिवस हा प्रश्न प्रलंबित होता, परंतु आज सगळ्यांनी मोठं मन ठेवलेलं आहे, याचा आनंद मला खऱ्या अर्थानं आज होतोय. आणि निश्चितपणानं हा रस्ता जो काही आता पहिलं तुमच्या प्रश्नावरती बोलतोय की हा रस्ता आपण चालू केल्याच्या नंतर कुठेही थांबवणार नाही, मध्ये आपण तो सरळ तळ्यापासून जर नेऊन संतोषदादांनी जो काही तो सर्वे केलेला आहे त्या ठिकाणी त्यांची दोन्ही बाजूने त्या ठिकाणी जमीन म्हणजे मार्ग काढलेला आहे त्या ठिकाणी नेऊन त्यांच्या दोन्ही बाजूने जमीन नेऊन तो आपण त्या संबंधित रस्त्याला आपण भिडवतोय, बरोबर. म्हणजे आपण थांबवणार नाही कुठंच तो रस्ता नाही. पण एक मुख्य गोष्ट अशी होती की रस्ता कोडेगावाकडून चालू व्हावा ही माझी अपेक्षा होती. याचं कारण असं होतं की तिकडून रस्ता आपण चालू जरी केला तर बऱ्याचशा जमिनी ह्या इकडल्या भागातल्या लोकांसुद्धा त्या भागामध्ये आहे. उदाहरण माझे चुलते समजा महादेव मारुती सहाणे, मग ती जी रस्ते आहेत ते रस्ते असेल किंवा सुदामदादा आता इथे बसलेले आहेत समजा त्या ठिकाणी ही मंडळी जी आहेत ही इकडून हा रस्ता चालू झाला तर तो रस्ता आपला शेवट करायचा हे मनोमन पहिल्यापासूनचं मत होतं. म्हणून बाबा मग आता मुख्य कारण काय होतं तर बाबा आता सुदामदादा जे बसलेत आपल्या इथं सुदामदादा साधू, तर याला पण अनेक वेळा विनंती करत होतो, पण ठीक आहे काही अडचण होत्या, त्याच्या मागच्या काही गोष्टी होत्या. ही पडवी शासकीय ही पडवी जी आहे ती नोंद आहे आपल्या रेकॉर्डवरती, म्हणजे ग्रामपंचायत रेकॉर्डवरती पण नोंद असल्यानंतर आपण त्या ठिकाणी थोडंसं नाही म्हणलं तरी आपण कोणती भूमिका त्या ठिकाणी डायरेक्ट कागदोपत्री येऊ शकत नाही, म्हणून त्याच्यासाठी वेळ गेलेला आहे. पण माझं मत असं आहे की याच्यामध्ये राजकारण करण्याचा हेतू माझा मागे नव्हता, आजही नाही आणि इथून पुढे असणार आहे. कारण गावची कामं करत असताना पहिल्यांदा गावाला प्राधान्य दिलं पाहिजे. पण आपण सुदामदादाशी जर बोललो सातत्यानं तर ते पॉझिटिव्ह होतील हे मला अपेक्षा होती. म्हणून इथून मागच्या काळात समजा आपण हा सर्वांचा बांध आहे हे आम्हाला माहीत होतं, तो रस्ता काय होईल किंवा तहसीलदाराला आपण पत्र दिलं तो होईल हे मला माहीत होतं. पण बाबा चर्चेतून मार्ग मिटला पाहिजे, गावगाड्यामध्ये बसल्यानंतर मार्ग निघतो हे माझ्यासारख्या तरुणाला माहिती होतं. म्हणून बाबा त्याला पॉझिटिव्ह करत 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 आपण गेलो आणि अगदी 4-5 दिवसापूर्वी मुंबईला गेलो. आम्ही 4-5 मंडळी, मधुशेठ होते, बापूदादा होता, राजूदादा होता, आम्ही मुंबईला गेलो त्यांच्या घरी, सुदामदादांच्या पहिले घरी गेलो, त्यांच्या घरी त्यांच्या बसलो, तिथून त्यांच्याकडून यांच्या घरी गेलो. अगदी ही दोन्ही मंडळी बरोबर होती. ह्या गोष्टीवर चर्चा झाली, म्हटलं काही झालं तर रस्ता इकडूनच चालू करायचा आहे, तुम्हाला ती पडवी काढावा लागेल. आणि त्यांनी पण अगदी सांगण्याच्या आनंद आहे का त्यांनी मोठ्या मनाने त्या ठिकाणी सांगितलं का ठीक आहे, गावाला माझा विरोध नाही, ती पडवी मी काढणार आहे.
की म्हणून मला या ठिकाणी सांगायचं का जो प्रश्न होता का वाडीकोण रस्ता चालू झाला पाहिजे, आणि मला हे वाटतं का ही पडवी काळी हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय. पुढची मंडळी जरी तुम्ही तुमच्याकडे तुम्ही सुद्धा मागच्या टायमाला पॉझिटिव्ह होते, त्या दिवशी आलो तुम्ही एका मोठ्या मनाने तुम्ही सांगितलं का रस्ता झाला पाहिजे, म्हणून तुमचे अभिनंदन आहे. कारण की सगळ्या गोष्ट म्हणजे मनापासून की हा रस्ता वाडीकोण होतोय एवढंच मला म्हणायचं आहे. याच्यामध्ये कोणी राजकारण करू नका, हा रस्ता सगळ्यांच्या फायद्याचा आहे. मी निश्चितपणाने सांगतो, निवडणुका येतील जातील.
नाही नाही, राजकारण करू नका का अडवणूक करू नका?
नाही नाही सांगतो ना मावणे साहेब, अडवणूक राजकारण केलं तर अडवणूक होतील, राजकारण केलं तर अडवणूक होणार आहे. तर माझं पहिलं म्हणणं आहे की राजकारणच करू नका, मी अडवणूक होणारच नाही. मी असेल ते असतील किंवा अनेक मंडळी असतील, हा रस्ता सगळ्यांनी उभं राहून तो रस्ता पूर्ण करा. जाणारी मंडळी आपली आहेत आणि निश्चितपणानं हा रस्ता झाला तर गावच्या अजून काही विकासाच्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्ण होतील. म्हणून विनंती करतो की झाल्या गोष्टी काय असतील त्या सोडून द्या, हा रस्ता वाडीकोण होतोय पूर्ण करायचा आहे, एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. आणि ज्या ज्या रस्त्याला लोकांच्या काही अडचणी निर्माण होती त्या ठिकाणी आपण उभं राहू, लोकांचे काही प्रश्न असतील तेही दूर करू आणि फक्त विरोध म्हणून विरोध करू नका, मार्ग निश्चित काढू. तुमचे काही नुकसान होत असेल ते सुद्धा चर्चा करू, ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. फक्त हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे ही सर्वांना विनंती करतो. आणि अधिक न बोलता सगळ्यांचे मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.